कुठं आलाय तू? तिथं बसलाय वय? कशाचं? परी माती खाती वय? कुठं आलाय तू? रानात आलाय? इथं आलाय. हो. हा, घरी जायचं? जायचं पप्पा वय टिबुरीला आहेत पप्पा. हा हा. आहा, तू भरलाय तू. आयु चू. ए बाब्या, काय करतो? तसं करतोय, करतो. हो, गाडी आहे वय? कुणाची गाडी आहे? नगे ती ती गाडी आहे वय? असं रे हे चिड्या हे. हा ए चू, काय करतो? कुठं आलाय? हा, टेंभुर्णीला जायचं?
नको बाबा.
जायचंय बाबा, मला इथं करम नाही.
तुझा मी तर राहतो.
आणि शाळा?
शाळा तुझा.
धपाटे खायचे वाटतंय बाईचं.
हा.
का नाही?
हा.
हां, काल कुठं कुठं गेलती?
कुरडोडीला परत.
कुरडोडी नाही ग,
कांदे बटाटे.
काल तू कुठे गेलती गणपतीला? कुठल्या गेलती? थेऊरच्या.
थेऊरच्या
गणपतीला. हिथं माहिती आहे काय झालंय?
काय?
हिथं तुझ्या बापाचं आणि माझा साखरपुडा झालाय ह्या टेरेसला.
वा बेटे, मज कर दी.
तर ह्या टेरेसला जेव्हा पप्पा बघायला तर ती पप्पाची दुसरी मम्मी आहे का तुला बोलवती, ती मम्मी इथं राहत होती पप्पाची तुझ्या. मग ती इथं राहिली होती म्हणून इथं वरती टेरेसला साखरपुडा केलता. माहिती आहे का तुला?
नाही.
मम्मी सांगते आता. तर मित्रांनो, हे टेरेस आहे आमचा इथं.
आपल्या आजीची साडी भेटली, आपण दोघं लटमध्ये भेटली. एक मम्मा मी.
तर ह्या टेरेसला, टेरेस बघू शकता तुम्ही. हे बघा, असं टेरेस आहे. पाण्याच्या टाकीजवळ आम्ही बसलोय. हो.
मम्मी, गाडी इथं सोपा होता.
तिथं आहे सोपा महाग. हे रिकामच होतं, हे आत्ता बांधलंय वर. आणि इथं बांधल्यावर एक 4-5 महिन्याने आमचा साखरपुडा झाला आणि लग्न तुकाय दर्शनला झालेलं होतं. तिथं नवीनच कार्यालय होतं, त्या कार्यालयामध्ये लग्न झालं होतं. तर असंच इकडं आलते आजीकडं, तर म्हणलं चला टेरेसला तरी जाऊयात, बघूयात.
बसले होते निवांत. मला इथं एका जणांनी बोलवलं होतं, तिथं जायचं आहे मला अजून.
मी मी जाऊ का पाणी प्यायला?
हो. पाणी प्यायला? पाणी पिले नाही का?
नाही.
त्या भारती ताईंच्या घरी गेलो तसं काय करत होती ग?
अंग म्हणती ती खेळत नाही माझ्यासोबत.
आणि त्यांच्या कुत्र्याला का भीती?
अगदी वसा वसाच करते, मग चावलं की काय.
होय.
हं.
आणि ते उलटी किती करतं बघ, बाहेरचं खाल्लं ना त्यांनी की उलट्या करतं ती.
हं.
माहिती आहे का तुला? लय अवघड आहे.
मम्मी, मम्मी, आता मी ते
आणि किती जणांच्या घरी जेवली ग तू काल?
अगं मम्मी, तर मम्मी मला भात चारते ती.
होय, मग खायचं नव्हतं ना.
फक्त मी भात खाल्लाय.
सगळ्यांच्या घरी नुसता भात खाल्लाय. आणि ते केक कापाय गेल्या त्यांचं काय होतं?
3 मिलियन.
3 मिलियन नाही ग, ॲनिव्हर्सरी सगळ्यांचे मिलियनच करतो ग. हा.
हा.
हा, खाली जाते तू?
हा.
जा.
बस इथं ब्लॉगिंग करत.
हा, बसते. परी.
काय?
कुठं आली तू माहिती आहे का तुला?
येड्या बाबाच्या घरी.
पण आत्ता कुठं बसली ही माहिती आहे का तुला?
टेरेसवर.
अगं, टेरेसला बसली ग.
हं.
पण ही बिल्डिंग कुणाची?
हं. आजीची.
आजीची नाही.
हं.
ती वैष्णवी माऊ.
हं, त्यांचे.
त्यांची बिल्डिंग आहे.
हं.
इथं काय झालं तर माहिती आहे का?
हं.
काय झालं तर?
सफाई सगळं होतं ते सगळं मोडलं.
कुणी मोडलं?
कामदारांनी कधी.
कामगारांनी?
हं, त्या कामदाराने मागच्या.
होय.
हं.
तू अशी बस की जरा दिसशील.
अय्यो.
हे तर रेल्वे स्टेशन जवळच आहे.
कस काय?
म्हणून तू रेल्वे जात्यात सारख्या. येते का आवाज?
कुठं आहे मग? कुठनं जाते ग?
आपण आता आलो का तिथनं?
बघू का?
कशाला?
बघते.
नको आहे. तुला येडबीड लाग. दाखव मेहंदी तुझी, दाखव की. छान. कोणी काढली? आणि लग्नाला जायचं काय कोणाच्या? नाही.
असंच काढली. तू बी काढली की मग?
मी बी काढली हे काय.
कितपर्यंत काढली?
तुला नाही काढायची पौर्णिमा? आणि तू नाव सांग. अगं थांब ना चू. ए परी, इकडे आहे, चल तुझं नाव सांग.
राहणार देवणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हां.
शाळेचे नाव अंगणवाडी कुठे असते?
हां, तू सांग. पौर्णिमा.
पौर्णिमा.
पौर्णिमा काय? पौर्णिमा. दीदी कसं सांगितलं म्हण. पौर्णिमा औदुंबर. येतच नाही रे एका पोरीला. माझ्या दीदीला कसं येतं काय? तू म्हण की.
क्यों?
तू समर रे परी. ए.
पौर्णिमा.
Audumbar.
Audumbar.
Gaware.
अंगू गवारे.
गोले गोले. कोण आहे राहणार?
टिंबरी. टिंबरी.
शाळेचे नाव?
शाळेचे नाव अंगणवाडी कुठे वस्ती कुठे कुकडे म्हणते त्या कुठे वस्तीला.
चिड्या, तुला नाव सांगा इथं एक.
एक, दोन, एक.
सोड तिला, सोड. इश.
मम्मी, ते कावडाला म्हणते.
होय.
मम्मी.
हां.
काय करते सांग? मोबाईलला काय करत असते ना?
हं.
लोक मोबाईलला.
बाय बाय होय. लाईक करा मग बाय बाय करा चला.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब बी करा. आणि मोबाईलला फॉलो करा.
हे कक्कंग काय कक्कंग. अगं हो, दड्या घाल नको की. चिव्या, झोप झाली का? ऐ चिव, टोक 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 टोक, कुठं पडेल परी? इकडे का तू? इकडे. तुला मजा वाटते का उड्या मारा? हा हा, काय काय? अय चिवड्या, चिड्या, अचू चू, इकडे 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 इकडे. तुझं नाव सांग. पौर्णिमा.
पौर्णिमा.
तो का हेलिकॉप्टर?
Helicopter, bye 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 bye. Mamma, काय ते तिकडे मला गिफ्ट दिलं.
तुला गिफ्ट? इकडे इकडे इकडे, बघू बघू बघू, इकडे इकडे इकडे. काय गिफ्ट दिला?
ते असं मला हेलिकॉप्टर काय केलं, असं केलं त्याच्यामुळे. मम्मी.